मायक्रोवेव्ह बाऊलमध्ये ही तोंडली चिरून टाकली, अशी हाफ केली. आता आपण ही मायक्रोसेफ आता मायक्रोवेव्हमध्ये शिजायला ठेवले. पण दहा मिनिटासाठी शिजायला ठेव. कढईत तेल तापायला ठेवलं आहे, त्यात कांदा आपण परतून घेऊ. तीळ पण घालू. परतलेला कांदा, तीळ, परतलेला कांदा, दालचिनी, तमालपत्र, तीळ याचे पेस्ट केली. तेल तापलं आहे आपलं. मोहरी, आता आपण थोडं ज्वारीचं पीठ घालू. हिंग, हळद, ही मायक्रोवेव्हमध्ये शिजवलेली तोंडली दहा मिनिटात एवढी शिजतात. मसाला, तिखट, दाण्याचं कूट आणि हे मिक्सरमध्ये केलेलं वाटण. भाजी रेडी आहे आपली. ही आपली मायक्रोवेव्हमध्ये केलेली तोंडल्याची भाजी रेडी आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.